रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटील सुद्धा भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. एवढंच नाही मित्रांनो, मी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा एजंट आहे. मित्रांनो, अंधभक्तांची फौज फक्त भारतीय जनता पार्टीकडे आहे असं नाही, तर ती महाविकास आघाडीकडे सुद्धा आहे, ती शरद पवारांकडे सुद्धा आहे, ती uddhav thackeray यांच्याकडे सुद्धा आहे. हे याचं उत्तम उदाहरण म्हणता येईल. मित्रांनो, आतापर्यंत मागच्या एक महिन्यामध्ये मनोज जरांगे पाटलावर जे प्रचंड आरोप लावण्यामध्ये आले, विशेष महाधिवेशनामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात जवळपास सर्वच आमदार उभा राहिले. सर्व आमदारांनी मनोज जरांगे पाटलांची SIT चौकशीची मागणी केली. मनोज जरांगे पाटलांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केलं. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना ठाकरे आणि शरद पवारांचा माणूस म्हटलं. इतके प्रचंड मनोज जरांगे पाटलांवर आरोप झाले आणि काल मनोज जरांगे पाटलांनी वेगळं लढण्याचा निर्णय घेतला. मनोज जरांगे पाटलांनी घेतलेला निर्णय हा त्यांचा नसून, त्यांनी अजिबात निर्णय घेतलेला नसून तो समाजाने घेतलेला निर्णय आहे. मनोज जरांगे पाटलांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुर्तास तरी मराठा आरक्षणाचा प्रश्न संपेपर्यंत, पूर्णपणे सॉल्व्ह होईपर्यंत मला या राजकारणामध्ये पडायचं नाही. अगदी मनोज जरांगे पाटलांची भूमिका स्पष्ट असताना माझ्यासारख्या लाखो करोडो मराठ्यांचं म्हणणं आहे की आपल्याला हे चारही प्रस्थापित पक्ष नकोत, यांना पर्याय कोणता तरी हवा, यांना आपण पर्याय देण्याचं काम करू. आणि मग ही मराठ्यांची मागणी पाहून मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की तुम्ही गावाकडे जा, गावागावामध्ये बैठका घ्या, तुमच्या गल्लीमध्ये बैठका घ्या आणि तुम्ही ठरवा खरंच तुमची लढण्याची तयारी आहे का, कारण उभं राहायचं आणि पडायचं असं मराठा समाजाचं हसू करू नका, हे मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाचं ऐकल्यामुळे आणि काही 15-20 जाग्यावर मराठा समाज उमेदवार उभे करणार आहे हे ऐकल्यानंतर महाविकास आघाडीचे जे काही समर्थक आहेत त्यांनी आवई उठवायला सुरुवात केली की मनोज जरांगे पाटील भारतीय जनता पार्टीची बी टीम आहेत. एक तर मला एक अशी कॉमेंट आली की माननीय prakash ambedkar साहेब, मनोज जरांगे पाटील आणि हा महाराजसुद्धा भारतीय जनता पार्टीचे आहेत. म्हणजे मित्रांनो, आपल्याला दुसरं काही जीवनामध्ये काही कामच धाम नाही की आपण विनाकारण भारतीय जनता पार्टी कशी सत्तेमध्ये येईल याच्यासाठी काम करत आहोत. म्हणजे मित्रांनो, अशा लोकांच्या बुद्धीची करावी तेवढी कीव कमी आहे. त्यामुळेच मी म्हटलं, अंधभक्तांची जशी फौज भारतीय जनता पार्टीकडे आहे तशीच ती महाविकास आघाडीकडे सुद्धा आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट जर आपल्या फायद्याची असेल तर ती चांगली, मग तो चांगला, आणि जर ती गोष्ट आपल्या विरोधात असेल आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही तुम्हाला सपोर्ट करायला तयार असताना, महाविकास आघाडीला सपोर्ट करायला तयार असताना वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीसोबत जाण्यासाठी किती प्रयत्न केले हे एवढं स्पष्ट असतानाही वंचित बहुजन आघाडीला केवळ एक जागा महाविकास आघाडीने दिली आणि उर्वरित 2-3 जागा ह्या पडणाऱ्या जागा दिल्या. मित्रांनो, आज संजय राऊतची जी प्रेस कॉन्फरन्स होती ती अत्यंत मगरूर अशा शब्दामध्ये होती. माननीय prakash ambedkar साहेब आमच्यासोबत नसल्याने आम्हाला काहीही फरक पडणार नाही असं स्पष्ट शब्दामध्ये sanjay raut यांनी सांगितलेलं आहे. आणि एवढंच नाही सांगितलं, फक्त याला एक झाकण देण्यासाठी, यावर एक पांघरून टाकण्यासाठी फक्त एक शब्द प्रयोग केला की जर माननीय prakash ambedkar साहेब आमच्यासोबत आले असते तर अधिक चांगलं झालं असतं. म्हणजे यावरून अगदी स्पष्ट आहे की यांना कोणालाही काही द्यायचं नाही किंवा ती देण्याची मानसिकता नाही. यांना फक्त दुसऱ्यांना वापरून घ्यायचं आहे, दुसऱ्यांची मतं हवी आहेत. आणि हा sanjay raut आता स्पष्टपणे डाऊट येऊ लागलेला आहे की हा माणूस कोणाच्या म्हणण्यानुसार वागत आहे. आता मित्रांनो, असाही आरोप होत आहे की संजय राऊतच पूर्ण shivsena चालवत आहे, uddhav thackeray जास्त करून घरामधून बाहेर पडत नाहीत आणि या संधीचा फायदा घेऊन sanjay raut पूर्णपणे shivsena चालवण्याचं काम करत आहेत. आणि अशामध्येच हेच sanjay raut Sharad Pawar असतील किंवा काँग्रेसमधील कोणाचा मध्यस्थी किंवा कोणाचा एजंट म्हणून तर काम करत नाही ना, असा सुद्धा आरोप मित्रांनो काही जणांनी केलेला आहे. मित्रांनो, कोणीतरी संजय राऊतच्या पाठीमागं आहे किंवा कोण ती अदृश्य शक्ती आहे, कोण तो अदृश्य व्यक्ती आहे. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये याबद्दल जर काही प्रश्न असतील की sanjay raut यांच्या पाठीमागं कोण आहे किंवा कोणीतरी राष्ट्रवादीमधील, काँग्रेसमधील किंवा शिवसेनेमधील किंवा भारतीय जनता पार्टीमधील कोण आहे किंवा कोण असू शकतं. मित्रांनो, एकीकडे भारतीय जनता पार्टी महादेव जानकर निवडून येणार नाहीत हे माहीत असताना सुद्धा महादेव जानकर यांना सोबत घेतात, कारण त्यांना माहीत आहे एक एक सीटाचा आणि त्यांच्या पाठीमागं असणाऱ्या मतदानाचा ते विचार करतात. मागच्या लिस्टमध्ये एकही धनगर उमेदवार भारतीय जनता पार्टीने किंवा महाविकास आघाडीने न दिल्यामुळे धनगर समाजामध्ये एक नाराजी होती. त्याबद्दल धनगर समाजाची बैठक झाली, सर्व धनगर समाज एकत्र झाला आणि सर्वांनी ठरवलं की आपण आपलं वेगळं लढूयात, आपण आपली ताकद दाखवून देऊयात, आपण आपलं अस्तित्व दाखवून देऊयात, कारण mahavikas aaghadi आणि महायुती कोणीही धनगर समाजाला तिकीट द्यायला तयार नाही. आणि अशामध्ये एकंदर या सर्व परिस्थितीचा फायदा उचलण्याचं काम देवेंद्रपंत फडणवीस यांनी महादेव जानकर यांना सोबत घेऊन केलेलं आहे. म्हणजे एका एका व्यक्तीचा भारतीय जनता पार्टी विचार करत आहे आणि अशामध्ये महाविकास आघाडीला या बहुजनातील एक सर्वात मोठा घटक, एका सर्वात मोठ्या विचाराचं नेतृत्व करणाऱ्या माननीय prakash ambedkar साहेबांना जर यांना सोबत घेण्यामध्ये जर अडचण वाटत असेल किंवा यांची एवढी जर निर्णय क्षमता नसेल किंवा यांच्याकडे एवढी जर दूरदृष्टी नसेल, यांच्याकडे जर या दूरदृष्टीचा जर अभाव असेल, या अगोदर सुद्धा त्यांना वंचित बहुजन आघाडीने जो हबाडा दिलेला आहे हे सर्व माहीत असताना सुद्धा इतिहासातून सुद्धा जर हे लोक काही शिकत नसतील तर मित्रांनो खरोखर भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून हेच लोक काम करत आहेत का, असा प्रश्न आता माझ्या मनामध्ये निर्माण होत आहे. कारण मित्रांनो माननीय prakash ambedkar साहेबांनी जी एक अट ठेवलेली होती की जर तुम्ही आफ्टर इलेक्शन तुम्ही भारतीय जनता पार्टीसोबत जाणार नाही असं लिहून द्या, तर या लोकांची ती तयारी झाली नाही. म्हणजे हे लोक कधीही सत्तेसाठी, स्वार्थासाठी भारतीय जनता पार्टीसोबत जाऊ शकतात. आणि हे उदाहरण आहे, हे सपुराव्यासह आहे. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, ही अशी अनेक उदाहरणे आहेत जे मी मी म्हणणारे होते की आम्ही जाणार नाहीत, ते लोकसुद्धा आज प्रत्यक्ष भारतीय जनता पार्टीसोबत आहेत. आणि मित्रांनो Sanjay Raut सारखे माननीय prakash ambedkar साहेबांच्या शब्दामध्ये भारतीय जनता पार्टीसोबत होते आणि अशा लोकांनी आणि अशा लोकांच्या समर्थकांनी आमच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं म्हणजे किती हास्यास्पद गोष्ट आहे. आता मित्रांनो मी एक सर्वसाधारण वारकरी आहे, एक सर्वसाधारण शेतकरी आहे, माझा कोणत्याही पक्षाशी संबंध नाही किंवा मला भविष्यात येणाऱ्या 10 वर्षामध्ये कोणत्याही पक्षामध्ये जायचं नाही. माझी भूमिका अगदी स्पष्ट असताना माझी भूमिका ही वारकरी साधू संत आणि महामानव यांचे विचार लोकांना सांगणं आणि त्या विचारांनी जर कोणी चालत असेल, त्या विचारावर जर कोणी राजकारण करत असेल तर त्याला सपोर्ट करणं एवढीच माझी भूमिका आहे. आणि ही भूमिका माझी अगदी रास्त स्पष्ट असताना मला जर भारतीय जनता पार्टीचा जर माणूस म्हणत असतील तर मित्रांनो अशा लोकांवर हसावं की रडावं ते सुद्धा कळायला मार्ग नाही. आता मित्रांनो आम्ही आमच्या अस्तित्वासाठी लढायचं नाही का? आम्ही आमचे प्रश्न मांडायचे नाहीत का? जर तुम्ही आमचे प्रश्न सोडवत नसाल, या उद्धव ठाकरेंच्या, या शरद पवारांच्या, या काँग्रेसच्या एकाही आमदाराने मराठ्यांची बाजू जर लोकसभेमध्ये घेतली नसेल, जर विधानसभेमध्ये घेतली नसेल, तर मग यांना तरी मतदान का करायचं? मित्रांनो या प्रश्नाचं कसलंही उत्तर यांच्याकडे नाही. मग जर हे महाविकास आघाडीवाले आमचे प्रश्न सोडवत नसतील, जर हे महायुतीवाले आमचे प्रश्न सोडवत नसतील, तर आम्हाला स्वतंत्र निवडणूक लढण्याचा अधिकार नाही का?
आम्हाला स्वतः सत्तेमध्ये येण्याचा अधिकार नाही का? फक्त हे जे प्रस्थापित घराणे आहे ते वेगवेगळ्या पक्षातले, वेगवेगळ्या जातीतले, फक्त या लोकांनीच राज्य करायचं, या लोकांनीच आमदार व्हायचं, याच लोकांनीच खासदार व्हायचं. शेतकऱ्यांनी आमदार खासदार होऊ नये का? वंचित घटकांनी आमदार खासदार होऊ नये का? 12 बलुतेदारांनी आमदार खासदार होऊ नये का? SC ST मधील लोकांनी आमदार खासदार होऊ नये का? मित्रांनो, असे अनेक प्रश्न आहेत, परंतु या प्रश्नांचं या लोकांना कसलंही काही देणं घेणं नाही. आणि या लोकांनी जर आवाज उठवला मग वंचित असेल, रयतेचा मराठा असेल किंवा कोणीही असेल, माझ्यासारख्या लोकांनी राजकारणात न येता राजकारणावर नुसतं भाष्य जरी केलं तरीसुद्धा या लोकांच्या जर पोटामध्ये दुखत असेल तर मित्रांनो अशा वेळी न खचता बाबासाहेबांचे आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे शब्द लक्षात ठेवा. नव्हे जगी कोण मुखियांचा जाण सार्थक लाजोनी नव्हे हित. त्यामुळे मित्रांनो आपल्याला बिनधास्त बोलावं लागेल, आपली भूमिका मांडावी लागेल, आपल्याला आपला पक्ष पुढं नेटाने न्यावा लागेल, आपला विचार पुढं न्यावा लागेल. या सर्वावरचं तुमचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.